तर शनी ग्रह पाण्यामध्ये जरी आपण ठेवला तरी तो तरंगू शकतो, कारण शनी ग्रहाची Density ही पाण्यापेक्षा कमी. Density, तर लक्षात, Density म्हणजेच आपण त्याला बोलतो घनता, आणि त्याचा जो फॉर्म्युला आहे तर that density is equal to mass upon volume. ठीक आहे, म्हणजे याचं वस्तुमान भागिले घनफळ हा फॉर्म्युला आहे. याच्यावर आधारित शंभर टक्के तुम्हाला एखादा तरी एक्झाम्पल एमसीक्यू विचारलं जाऊ शकतं. याच्यावरती एक उदाहरण पण आहे की जर आपल्याला समजा घनफळ काढायचं असेल तर कशा प्रकारे काढू शकतो आपण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्सेप्च्युअल Homi Bhabhaचे पॉइंट्स बघणार आहेत जे येणाऱ्या परीक्षेमध्ये पीवायक्यू वर आधारित आहेत. याच्याबद्दल याचे जे काही एमसीक्यू त्याच्यावर आधारित ते पण येणार आहेत. तर Homi Bhabha परीक्षेचे जे हॉल तिकीट आहे येणाऱ्या आठ नोव्हेंबरला जवळ एक्झाम आलेले आहे. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं याचा एक डिटेल व्हिडिओ आपण लाईव्ह सेक्शन मध्ये केलेला आहे, आपण पाहू शकता. Does the earth gravity do the works on the satellite in a circular orbit? जर गोलाकार कक्षेमध्ये जे सॅटेलाइट फिरतात पृथ्वीभोवती त्याच्यावरती काही वर्क घडत आहे का, त्याला आपण ग्रॅव्हिटेशन वर्क म्हणू शकतो, ते गर घडत आहे का. प्लस अशा प्रकारे जर समजा सॅटेलाइट फिरत आहे पृथ्वीभोवती त्याच्यावरती वर्क घडत आहे का ग्रॅव्हिटेशन, चॅट बॉक्समध्ये टाईप करू शकता. तर अशा वर्कचा जो फॉर्म्युला आहे तो आहे force into displacement into cos theta. हा पण फार महत्वाचा विषय आहे. तर अशा वर्क घडण्यासाठी आपल्याला फोर्स आणि डिस्प्लेसमेंटचा गुणाकार तर करावाच लागतो, त्याच्यावर त्याचा अँगल पण फार महत्वाचा आहे. प्लस या या ठिकाणी जे कॉस थिटा आहे, लक्षात घ्या, जर समजा आता बघा हे आता इकडं चाललेले आहे, ठीक आहे, आणि पृथ्वीचं जे फोर्स ते असं आहे, जर लक्षात घ्या त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं जर आपला थिटा हा नाईन्टी डिग्री असेल तर वर्क काय असेल, झिरो असेल. तर अशा प्रकारे झिरो वर्क घडतं, म्हणजे या ठिकाणी वर्क घडत नाही, झिरो वर्क घडू शकतं अशा वेळेस ज्यावेळेस नाईन्टी डिग्री मध्ये आहे. अशा फॉर एक्झाम्पल एखादं वर्क झिरो वर्क घडतं. फॉर एक्झाम्पल एखादी वस्तू आपण उचललेली आणि आपण ती वस्तू फक्त घेऊन चाललेली, त्याला डिस्प्लेसमेंट नाही केलेली, म्हणजे ती वस्तू आपण दुसरीकडे अशी पुश नाही केलेली, ती वस्तू आपण उचलून घेऊन चाललेली आहे आपल्या हातामध्ये, अशा वेळेस पण झिरो वर्क घडत आहे. ठीक आहे, त्यामुळे डिस्प्लेसमेंट झिरो होत आहे अशा वेळेस पण. त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की work is equal to force into displacement into cos theta. जर समजा हा थिटा एकशे ऐंशी असेल तर तशा तर कॉस थिटाची व्हॅल्यू मायनस वन येते, म्हणजे निगेटिव्ह वर्क पण घडू शकतो. निगेटिव्ह वर्क पण घडतं कधी, तो निगेटिव्ह वर्क घडतं फ्रिक्शन मध्ये, जसं की फ्रिक्शन फोर्स हे काय करतं, जसं आपण एखादी वस्तू आपण वरती फेकली तर ग्रॅव्हिटीमुळे तिथं हळूहळू स्पीड वर जाताना कमी होतं, किंवा एखादी वस्तू आपण मूव्ह करते रोडवरून समजा एखादी सायकल आणि थोड्या वेळाने ते थांबणार आहे, तर जे फ्रिक्शनचं काम आहे किंवा ग्रॅव्हिटीचं काम आहे की जे त्याचं हळूहळू स्पीड कमी करते, तर हे जे टाईप आहे हे वर्क डन आहे हे निगेटिव्ह प्रकारचं आहे. तर थिटा या ठिकाणी एकशे ऐंशी आहे, याला आपण बोलतो निगेटिव्ह वर्क.
पुढचं महत्वाचा पॉईंटवर आपण बोलूया, त्याच्यामध्ये टाइप्स ऑफ लिव्हर शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारला तर टाइप्स ऑफ लिव्हर, त्याच्यामध्ये बेसिक नियम जे आहे त्याच्यामध्ये लक्षात घ्या, मध्ये काय आहे लक्षात, लिव्हर म्हणजे काय की जे सिंपल टूल्स असतात त्यांना आपण लिव्हर मध्ये पाहत असतो. तर त्याच्यामध्ये त्यांचा लोड की ठीक आहे, त्यानंतर लोड म्हणजे ज्या ठिकाणी जे काम करायचे, समजा आपण चिमट्याने समजा एखादी वस्तू पकडलेली आहे तर वस्तू पकडायची, ती वस्तू जी आहे त्या ठिकाणी आपण लोड समजू शकतो. फलक्रम म्हणजे आधार, जो आधार दिलेला आहे, आणि इफोर्ट्स म्हणजे ज्या ठिकाणी आपण फोर्स अप्लाय करणार आहे, ताकद अप्लाय करणार आहे. तर लक्षात लक्षात एवढंच ठेवायचं तुम्हाला, मध्ये जर फलक्रम असेल त्याला आपण टेकू म्हणतो, तो जर आला असेल तर त्याला आपण फर्स्ट टाईपचा लिव्हर असं म्हणतो. लक्षात मध्ये जर समजा या ठिकाणी लक्षात लोड आला असेल, ठीक आहे, म्हणजे जे काही काम करायचंय ते काम इथं आलं असेल लक्षात, ते मग सेकंड टाईपचा लिव्हर म्हणतो. जर समजा मध्ये इफोर्ट म्हणजे जे काही बल लावायचंय ते जर मध्ये आलं असेल, मध्ये काय आलंय फार महत्वाचं, तर आपण थर्ड टाईप. फॉर एक्झाम्पल कात्रीमध्ये आपण जर बघितलं त्यामध्ये बघा हा या ठिकाणी मिडलला काय आहे की एकमेकाला आधार दिलेला आहे, जॉईन केलेले कात्रीमध्ये, फलक्रम मध्ये आहे फर्स्ट टाईप लिव्हर. त्या ठिकाणी ही जी या ठिकाणी याच्यामध्ये दिसते तुम्हाला जो लोड काय असतो, जे काय मटेरियल वाहून न्यायचंय ते ह्या लोड मध्ये ठेवलेलं असतं मधल्या टाईप, तो आहे सेकंड टाईपचा. त्या ठिकाणी या ठिकाणी दिसतं तुम्हाला हे दगड हटवण्याचं काम केलेलं आहे, जी ताकद लावणार आहे ती ताकद या ठिकाणी लावली जाते, तो इफोर्ट त्या ठिकाणी आला होता. हे थर्ड टाईपचं लिव्हर आहे. तर याच्यावर आधारित तुम्हाला प्रश्न या गोष्टीवर जास्त करून विचारले जातात. त्याच्यामध्ये आता हे बघा, हे एक अडकित्ता म्हणूया आपण त्याला, सुपारी फोडायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती इथे इफोर्ट लावणार आहे, या ठिकाणी तुम्ही लोड टाकणार आहे आणि फलक्रम आहे. तर लक्षात घ्या, हा जो प्रकार आहे हा सेकंड टाईपचा आहे की त्याच्यामध्ये लोड मध्ये आलेला आहे. त्यानंतर ना हे सांडस तुम्हाला माहिती आहे किचन मध्ये वापरला जाते, याच्यामध्ये फलक्रम हा मध्ये आलेला आहे, हे फर्स्ट टाईपचं लिव्हर या ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर चिमटा पण म्हणू शकतो, या ठिकाणी चिमट्याने एखादी वस्तू पकडली जाते, त्याच्यामुळे तुम्हाला इथे लोड असतो, या ठिकाणी इफोर्ट लावला जातो. तो या ठिकाणी इफोर्ट आल्यामुळे हा थर्ड टाईपचा लिव्हर तयार झालेला आहे. तुम्हाला अशा प्रकारे लिव्हर्स ओळखता येणार आहेत, लिव्हरवर शंभर टक्के प्रश्न येणार आहे. आणि त्याचबरोबर calculate the volume of the object B using the water displacement method. तुम्हाला एखाद्या वस्तूचं व्हॉल्यूम काढायचं, घनफळ. व्हॉल्यूम बद्दल आपण मागाशी बघितलं Density मध्ये, density equal to mass upon volume. तो व्हॉल्यूम काढायचं तर कशा प्रकारे काढू शकतो यासाठी लक्षात घ्या, जर आपल्याला आता हे खिळा दिसतो, आपल्या खिळ्याचं जर समजा आपल्याला व्हॉल्यूम काढायचंय, ठीक आहे, तर एकच काम करायचं आपल्याला, पहिल्यांदा एका ह्याच्यामध्ये हे पाणी घ्यायचं आणि ह्या पाण्याचा व्हॉल्यूम आपल्याला त्या भांड्यावरती दिलेलं आहे किंवा सिक्स्टी एम एल आहे, ठीक आहे. मग ह्या भांड्यामध्ये आपण एक खिळा टाकलेला आहे, खिळा टाकल्यानंतर ह्याचं जे काही पाण्याची व्हॉल्यूम आहे ती क्षमता म्हणजे नाही का ते वरतीपर्यंत गेलेलं ऐंशी पर्यंत. मग तुम्हाला फक्त याच्यामध्ये मायनस करायचं किंवा एटी मायनस सिक्स्टी हे मिलीमध्ये आहे, लक्षात, तर ट्वेंटी मिली काय आहे, तर ट्वेंटी मिली हे त्या खिळ्याचं व्हॉल्यूम आलेलं आहे इन this way. त्याला बोलतो आपण वॉटर डिस्प्लेसमेंट मेथडच्या मदतीने आपण खिळ्याचं व्हॉल्यूम काढू शकतो. याच्यावर आधारित प्रॅक्टिकल पण असतं Homi Bhabhaमध्ये, शंभर टक्के बऱ्याचदा विचारलं जातं, याच्यावर आधारित प्रश्न पण विचारले गेले.
Identify the single event involving the both physical and chemical change. एकाच वेळी एकाच ठिकाणी जे काही chemical physical change, chemical change म्हणजे भौतिक बदल, रासायनिक बदल कुठं होतात का हे ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले. तुम्हाला माहिती आहे Physical Change मध्ये काय होतं की जी काही वस्तू आहे त्याची जी फिजिकल स्टेट आहे ती चेंज होते. फॉर एक्झाम्पल लिक्विड, सॉलिड आणि गॅस याच्यामधून चेंज होतो, पण जो मेन जे काय आहे ते पुन्हा रिव्हर्स होऊ शकतं, माघारी येऊ शकतो. जसं की बर्फाचं पाणी झालं, पाण्याचा बर्फ होऊ शकतो, त्याला आपण Physical Change म्हणतो. आणि दुसरा आहे प्रकार केमिकल चेंज, ज्याच्यामध्ये वस्तूचे केमिकल प्रॉपर्टी चेंज होतात आणि ती वस्तू जर एकदा चेंज झाली तर पुन्हा रिव्हर्स नाही होत, त्याला आपण इरिव्हर्सिबल पण म्हणतो. हा मुख्य दोघांमध्ये फरक आहे. मग आपल्याला माहिती आहे कॅन्डल ज्यावेळेस बर्न होते, कॅन्डल जळते, त्यावेळेस आपल्याला वॅक्स वॅक्स जे आहे ते मेल्ट होते, वितळते. तर ते वितळलेलं वॅक्स पुन्हा नाही का हाय असं सॉलिड मध्ये होऊ शकतं. हाय झालं Physical Change. पण या ठिकाणी बर्निंग पण होते, कंबक्शन, त्या ठिकाणी वेपरायझेशन, वाफ पण होते. एकदा वाफ झालेला आहे ते त्या ठिकाणी जे काही जे कंबक्शन झालं ते माघारी येत नाही, ते जळून गेलेले. तर ते एक प्रकारे केमिकल चेंज पण आहे. बॉइलिंग एग, त्याच्यामध्ये जे हिटिंग आपण केले पाण्याला ते एक प्रकारे फिजिकल आहे, पण एगच्या आतमध्ये जे काही प्रोटीन डिनॅचुरेशन झालेले, जे आतमध्ये चेंज झालाय एगच्या आतमध्ये, तो माघारी येऊ शकत नाही, तो झाला केमिकल चेंज. अशा प्रकारे फिजिकल आणि केमिकल चेंज एकाच वेळेस वेगवेगळ्या घटनांमध्ये होत असतात. गीताने भाज्या कापून धुतल्या, म्हणजे पहिल्यांदा भाजी कापली नंतर धुतली, गणेशने धुवून कापल्या, तर कोणामध्ये पाण्यामध्ये विरघळणारे जीवनसत्वे जास्त राहील? ठीक आहे, तो Geeta cut vegetables and then wash, Ganesh wash them whole and then cut, who retain more water soluble vitamin? कुणामध्ये vitamin जास्त राहील? तर ऑब्विसली ज्याने अगोदर भाजी धुतली आणि नंतर कट केली त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विटॅमिन शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे विटॅमिन्स जे आहेत ते पाण्यामध्ये विरघळतात, काही विटॅमिन्स. ठीक आहे, तर कोणते विटॅमिन्स आहेत जे पाण्यामध्ये विरघळतात लक्षात घ्या, आणि कोणते विटॅमिन्स आहेत की जे फॅट सोल्युबल असतात, असे दोन प्रकार आहेत. तो पाण्यामध्ये विरघळणारे विटॅमिन्स आणि फॅट सोल्युबल, फॅटमध्ये विरघळणारे विटॅमिन्स, अशा प्रकारे दोन टाईप आहेत. तो पाण्यामध्ये विरघळणारे दोनच आहे, म्हणजे लक्षात घ्या, त्याला बोलतो विटॅमिन सी, त्याचं नाव आहे ॲस्कॉर्बिक ऍसिड, आणि दुसरा आहे विटॅमिन बी, बी कॉम्प्लेक्स. त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत बी मध्ये अजून, तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या, त्यामध्ये B one, B two, B three, ठीक आहे, यांना एनर्जी रिलीजिंग विटॅमिन्स म्हणतो आपण. Then folic acid, vitamin B twelve, hematopoietic vitamins असं म्हणतो, आणि ऑदर पण आहेत बी सिक्स वगैरे. मग मेनली लक्षात आलं असेल आपल्या की वॉटर सोल्युबल मध्ये विटॅमिन सी आणि विटॅमिन बी आहेत. विटॅमिन सी चं दुसरं नाव ॲस्कॉर्बिक ऍसिड पण आहे. विटॅमिन बी आपल्याला एनर्जी रिलीज, एनर्जी देण्याचं काम करतात. Then fat soluble, जे फॅट मध्ये विरघळतात, त्यामध्ये मग विटॅमिन ए आहे, विटॅमिन डी आहे, विटॅमिन के आहे, विटॅमिन ई आहे. तर ह्या प्रकारचे विटॅमिन्स आहेत जे फॅट मध्ये सोल्युबल आहेत. तर विटॅमिन्सला एक केमिकल नाव पण आहे, जसं की विटॅमिन बी वनचं थायमिन आहे, बी टू चं रायबोफ्लाविन आहे, बी थ्रीचं नायसिन आहे, बी सिक्सचं पिरिडिन आहे, बी सेव्हनचं बायोटिन आहे, then बी ट्वेल्वचं कोबालियम आहे आणि विटॅमिन सी चं ॲस्कॉर्बिक ऍसिड आहे. अशा प्रकारे वॉटर सोल्युबल जे विटॅमिन्स आहेत त्याला वेगवेगळ्या प्रकारचे नाव पण असतात.
What is the precise recipe for the oral rehydration solution O R S? O R S नाव तुम्ही ऐकलं असेल. ओरल रिहायड्रेशन म्हणजे पाण्याची कमतरता झाली असेल तर ओ आर एस सोल्युशन घेण्याची आपल्याला सल्ला दिला जातो. हे ओ आर एस सोल्युशन बनवण्यासाठी काय केलं जातं? तर लक्षात, त्याच्यामध्ये एक लिटर उकळलेलं पाणी, आठ चमचे साखर आणि अर्धा चमचा मीठ वापरून हे ओ आर एस सोल्युशन घरी पण तयार करता येतं. तर हा एक वेगळा इफेक्ट आहे, त्याला बोलतो आपण एमपीबी इफेक्ट. म्हणजे काय, जर समजा आपण फ्रीजमध्ये गरम पाणी आणि एक नॉर्मल पाणी जर ठेवलं तर कोणत्या पाण्याचं फ्रीजिंग लवकर होतं, कोणत्या पाण्याचा बर्फ अगोदर होतो? तर आपलं उत्तर आपण चॅटबॉक्समध्ये टाकू शकता. जर आपण गरम पाणी आणि साधं नॉर्मल पाणी जर फ्रीजमध्ये ठेवलं तर सगळ्यात अगोदर हा गरम पाण्याचा बर्फ तयार होतो. तुम्हाला वेगळं वाटेल, लक्षात, ही एक महत्वाची प्रॉपर्टी आहे पाण्याची. हे असं होण्याचं मागचं पण कारण आहे की हॉट वॉटर जे आहे ते त्याची इव्हॉपरेशन जे आहे ते फास्ट होतं, त्याचं टोटल व्हॉल्यूम जे आहे ते पण कमी, म्हणजे त्याच्यामुळं जे आहे ते लवकर फ्रीज होतं. म्हणजे आणि विशेष म्हणजे हॉट वॉटर जे आहे त्याच्यामधून हीट लवकर काढ काढता पण येते आणि म्हणजे बाहेर पण येते आणि कनेक्ट पण होते. तर मग जर फ्रीजिंग करायचं असेल तर हॉट वॉटरचं फ्रीजिंग हे लवकर होतं कोल्ड वॉटरपेक्षा. त्याचबरोबर वॉटरचं तुम्हाला अनोमोलस बिहेवियर पण माहित पाहिजे. वॉटरचं अनोमोलस बिहेवियर की ज्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, आता समजा थंड थंडीमध्ये ज्या ठिकाणी बर्फ पडतो अशा ठिकाणी जे काही तलाव असतात त्याच्यामध्ये वरती बर्फ तयार होतो पण खाली पाणी असतं आणि खाली सगळे मासे जिवंत राहतात. याला बोलतो वॉटरचा अनोमलस बिहेवियर. कारण वॉटर हे जसं जसं कूल होत राहतं तसं four to zero degree Celsius पर्यंत त्याचं वॉटरचं जे काय व्हॉल्यूम आहे, ठीक आहे, म्हणजे काय वॉटर सगळ्यात डेन्स म्हणजे सर्वात डेन्स, तो डेन्स, ठीक आहे, हाय हायेस्ट डेन्स म्हणजे सगळ्यात जास्त डेन्स वॉटर हे फोर डिग्री सेल्सिअसला असतं. फोरच्या आपण जसं जसं खाली जाऊ तशी तशी याची Density काय होते, कमी व्हायला लागते. Density काय होते, कमी व्हायला लागते. म्हणजे लक्षात घ्या, त्याच्यामुळं वॉटर जे आहे जे हाय डेन्स सगळ्यात जास्त डेन्स हे खाली राहतं जे पाणी आहे ते, आणि मग जसं जसं पाण्याचा बर्फ होतो त्यावेळेस ते कमी डेन्स असतो, त्याच्यामुळे लक्षात घ्या आईस हा फ्लोट होतो कारण त्याची Density पाण्यापेक्षा पण कमी आहे. आणि मग चार डिग्री सेल्सिअस जे पाणी आहे तीन डिग्री सेल्सिअस हळूहळू ते खाली आहे आणि जो बर्फ तयार झालेला आहे तो वरती येतोय कारण त्याची Density कमी आहे. आणि एकदा बर्फ तयार झाला की बर्फ हा एक इन्सुलेशन म्हणून काम करतो, जेणेकरून जी काही हीट आहे खालची ती बाहेर जात नाही, त्यामुळे खालचं टेम्परेचर कायम राहते फोर थ्री टू वन, आणि वरती जे आहे झिरो डिग्री सेल्सिअसचा बर्फ तयार झालेला आहे, त्यामुळं थंडीमध्ये पण अशा प्रकारे जे काही जलचर आहेत ते पाण्याच्या खाली जिवंत राहू शकतात. हे आहे ॲनोमॅलस बिहेवियर. याच्यामध्ये लक्षात ठेवायचं की पाण्याची सगळ्यात जास्त Density हे आपल्याला फोर डिग्री सेल्सिअसला पाहायला मिळते. पाण्याचे जे वेगवेगळे बिहेवियर्स आहेत त्याच्यामध्ये आता आपण पाहिले की Density, तो वॉटर is डेन्सिएस्ट सगळ्यात जास्त ऍट फोर डिग्री सेल्सिअस, ठीक आहे. त्याच्या खाली जर गेलं तर ते हळूहळू एक्सपांड होतं किंवा ते लेस डेन्स होतं, ठीक आहे. आईस फ्लोट, त्याच्यामुळे आपल्याला समजलं की जे आईस आहे तो पाण्यावरती तरंगतो.
तो वॉटरचा जो बॉइलिंग पॉईंट आहे तो हंड्रेड डिग्री सेल्सिअस सर्वांना माहिती आहे, जो इतर द्रवांच्या तुलनेमध्ये तो हायेस्ट आहे. हाय हीट कॅपॅसिटी, लक्षात, पाण्याची उष्माधारकता क्षमता, तो हीट कॅपॅसिटी जी आहे पाण्याची सगळ्यात जास्त आहे. तो water is called universal solvent असंही म्हणतो आपण, कारण ते सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये गोष्टी आपण डिझॉल्व्ह करू शकतो. आणि वॉटरची जी हीट कॅपॅसिटी ऍब्सॉर्ब करायची ती पण जास्त आहे, त्याच्यामुळे लक्षात वॉटर हे कुलंट म्हणून वापरलं जातं गाडीमध्ये. त्यामुळे वॉटरच्या ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत शंभर टक्के याच्यावर आधारित तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जातो. त्याचबरोबर महत्वाचा आता एक प्रॉपर्टी किंवा पृथ्वीला जेवढा काही ऑक्सिजन मिळतो त्यातला ऐंशी टक्के ऑक्सिजन हे आपल्याला झाडांपासून नाही मिळत, तर हा समुद्रातील जे अल्गी आहे, शेवाळे, त्याच्यापासून मिळतो. तर हा फॅक्ट तुम्हाला माहित नसेल की एवढे महत्वाचे आहेत हे टायनी एकदम लहान असे असणारे शेवाळे समुद्रामध्ये आहेत की ज्यांच्यामुळे पृथ्वीला ऐंशी टक्के ऑक्सिजन मिळतो. तर आज आपण Homi Bhabhaचे एक महत्वाचे पॉइंट्स पाहिलेले आहेत की जे पीवायक्यू वर आधारित आहेत आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अजून महत्वाचे क्वेश्चन्स आणणार आहोत, डायरेक्ट तुम्ही त्याच्यामधून यूज करू शकता. आणि या सगळ्याची पीडीएफ आपल्याला आपल्या M S K class app, तर M S K class app मध्ये आपल्याला हे दिसते. याच्यामध्ये आपल्याला सर्व आतापर्यंत दोन हजार अकरा ते आतापर्यंतचे पेपर्स आहेत, ज्याच्यामध्ये मराठी इंग्लिश असे सर्व पेपर्स आहेत, जे टॉपिक्स आपण शिकवले त्याचे पीडीएफ आहेत, ते व्हिडिओ पण आहेत त्या ठिकाणी. आणि अजून चॅप्टर वाईज सर्व जे काही टॉपिक आहेत त्याच्या इंग्लिश आणि मराठी दोन्ही माध्यमातून आपण पीडीएफ तिथे सेव्ह करत आहोत. अशा प्रकारे हा आपल्याला उपयोगी पडू शकतो येणाऱ्या आठ नोव्हेंबरच्या एक्झामसाठी. आणि अजून बरेचसे व्हिडिओ आपण पुढे आणणार आहोत. आपल्याला अजून Homi Bhabhaबद्दल काय अडचणी नक्की सर्वांनी कमेंट करा, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. सर्वांनाही Homi Bhabhaच्या परीक्षेसाठी खूप शुभेच्छा. हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचा एक व्हिडिओ आपला ऑलरेडी आपण घेतलेला आहे. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा, Navodaya, Sainik school, military school, Homi Bhabha, कोणत्याही प्रकारच्या एक्झाम विद्यार्थ्यांसाठी महत्वाचे आहे, विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी बदल होणार आहे, अशा प्रकारच्या सर्व एक्झामचा अपडेट या चॅनलमध्ये मिळत असतो. भेटूया आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये.